आज आपण परमपूज्य हनुमंत महाराज आश्रम कळंबे यांना भेट देवत आहात. हे परमपूज्य हनुमंत महाराज आणि हे त्यांनी बांधलेलं शिवमंदिर, शिवमंदिरातील शिवलिंग स्थापन केलेलं आहे आणि हे शिवमंदिरचं काम चालू आहे. हा शिवमंदिराचा कळस बसवण्यात आला आहे. शिवमंदिराचं या ठिकाणी हवन आहे, हवनकुंड आहे आणि हा शिवमंदिराचा कळस आहे आणि शिवमंदिराचं बांधकाम चालू आहे आणि हनुमंत महाराज यांचं या ठिकाणी वास्तव्य असतं, तिथीनुसार वास्तव्य असतं. हा हनुमंत महाराजांचा आश्रम आहे. या ठिकाणी आपल्याला काही अटी नियम आहेत. हातपाय धुवूनच आश्रमात प्रवेश करणे, ठरवून दिलेल्या सेवकाशिवाय स्वयंपाकघरात जाऊ नये. हा हनुमंत महाराजांचा आश्रम आहे. या ठिकाणी आयुर्वेदिक दवाई ठेवलेले आहेत. या ठिकाणी त्यांचं आसन आहे. या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव होतो. या ठिकाणी हनुमंत महाराजांचं पूजा साहित्य आहे. हे हनुमंत महाराजांच्या माताश्री अंजिरादेवी. हे काही फोटो आहेत हनुमंत महाराजांचे दुर्मिळ. हे काही हनुमंत महाराजांच्या विषयी लिहिलेले. साधू असूनसुद्धा झोळी लावली नाही, संसाराचा त्याग केला नाही, लाचार जीवन जगले नाहीत. सिद्धी प्राप्त झाल्यावर दुरुपयोग कधी केला नाही, जनकल्याणासाठी वापर केला. हे ध्यान साधनेचा रूम आहे, तिथं कुणालाही प्रवेश नसतो. हनुमंत महाराज यांचा एक फोटो आहे. हा किचन आहे, हे गॅस आहे, पाण्याचा आहे. या ठिकाणी साहित्याचं कपाट आहे. हा हनुमंत महाराजांचा आश्रम आहे. इथूनच निमजाई देवीचं देऊळ दिसतं. हा व्ह्यू आहे डोंगराचा, आपल्याला पूर्ण डोंगर दिसत आहे. निमजाई देवीचं देऊळसुद्धा दिसत आहे इथून.
निमजादेवीचं देऊळ दिसत आहे. हा डोंगराचा व्ह्यू आहे एकदम. इथं खाली तारळीवरती बांधलेलं धरण आहे आणि निसर्ग सानिध्यामध्ये नटलेला, निसर्गाच्या थंड हवेमध्ये अतिशय दिव्य असं थंड हवेचं ठिकाण हे आहे. आणि ह्या ठिकाणी सह्याद्रीच्या उंच पर्वतावर हा हनुमंत महाराजांचा आश्रम आणि शिवमंदिर आहे. हे तर एक जागृत देवस्थान आहे की आपल्याला कोणताही नवस किंवा कोणतंही मागणं मागल्यास पूर्ण प्राप्त होतं. या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये हा परमपूज्य हनुमंत महाराजांचा आश्रम आणि शिवमंदिर आहे. आपण अवश्य भेट द्यावी. या ठिकाणी मोफत अन्नदान होतं, मोफत राहण्याची सोय होते. या ठिकाणी योग साधना शिकवली जाते, मोफत आयुर्वेदिक औषधे दिली जातात.